अरे बापरे, एका फेरीला पूर्ण 10-12 काढलेले आहेत भावाने आपल्या. उकडवण्यासाठी मस्त चूल बनवत आहोत आम्ही. आणि दोस्त देखो कैसा फाटी लेकर आ रहा है. बापरे, एका जागी एवढे का बाबा?
फायनल हे बघा आमचं झालेलं आहे आणि
कर पलटी, टांगा पलटी, घोडवाली फरार. आणि हे याच्या आहेत गठुंगे हे. चल डायरेक्ट उचला, उचल गाडा, डायरेक्ट उचल गाडा केलेला आहे. शिंपी तर महागात पडलेल्या दिसतात मला, हे बघू शकता डायरेक्ट वाऱ्याच्या. स्वामी जगन्नाथ जगन्नाथ, डोळ्याने पाणी आ गए. जबरदस्त रस्ता आहे. रस्ता इकडे फुल डेंजर आहे, हा बघू शकता. अरे खाली वरती खाली वरती. इकडे आलोय आम्ही मस्त शिंप्यांसाठी फाट्या गोळा करायला. आपला दिन्या भाई हिला फुल मेहनतीचं काम आहे इकडे. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही आलोय मस्त शिंप्या पकडायला. नेहमीप्रमाणे आपली हीच गँग आहे. हा दिन्या भाई आणि इकडे पद्या भाई. आमच्याकडे होती फाट्याची कमतरता, म्हणून सगळ्यांनी फाटे आणलेले आहेत. बघू शकता इकडे थोडे या वरच्या जंगलामध्ये. आणि हा एक तळा, याच्यामध्ये आम्ही शिंप्या पकडणार आहोत. आणि फाटे याच्यासाठी गोळा केल्या का आम्ही त्याच्यामध्ये उकडवणार आहे. हा आपला दिन्याभाईकडे आहे डब्बा, डब्यामध्ये आहे. या व्हिडिओमध्ये स्पेशल म्हणजे आपली शिंप्या कशा पकडणार आहोत आम्ही इथं आणि कशा त्या उकडवून घरी ते भाजून भिजून सगळ्या घरी घेऊन जाणार आहोत. बघूया किती भेटतात. बघा समोर डायरेक्ट शिंप्याची बारिश केलेली आहे पूर्ण इकडे एकाच याच्याने. आणि बापरे, इकडे पण आयुष्यपद हा पूर्ण शिंपी तळा आहे वाटतं. शिंप्या बघू शकता या तळ्यामध्ये भरपूर आहेत. त्या सगळ्या पक्ष्यांनी खाल्लेल्या आहेत. आम्ही नवीन शोधू. बापरे, हे शिंपे आहेत का काय? हे बघा इकडे एवढ्या पक्ष्यांनी खाल्लेले आहेत. येथपर्यंत आम्ही आलोय, पाय कापायची पण शक्यता आहे इकडे. फायनली इकडे आपल्या दिन्या भाईला शिंप्याचा खजाना भेटलेला आहे. दाखव भाई एखादी काढून. फुलं आहेत का?
फुलं आहेत फुलं.
बघू दे.
अरे बापरे, एका फेरीला पूर्ण 10-12 काढलेले आहेत भावाने आपल्या. इकडे पद्या भाई पण भिडलाय बघ, फुल खजाना आहे का?
फुल खजाना हात घाल नाही तर.
बघू शकता या शिंप्या. आणि इथं बागू, मी पण बागू बागू हात घालून बागू. क्या मिलता है क्या मेरे को. आयुष्यपदचा मला पण एकदाच 4-5 बऱ्याच. बापरे, हे बघा एवढ्या भेटल्यात एका याला 5 डायरेक्ट एका फेरीला. खतरनाक आहे रे, खतरनाक. आणि इथं आमच्या गोळा करायची प्रोसेस चालू झाले, हे इथं बघू शकता. उकडवण्यासाठी मस्त चूल बनवत आहोत आम्ही आणि आमचं सामान आम्ही तिकडे ठेवलंय. आम्ही पहिले तर चुकीच्या जागी गेलो, तिकडे आम्हाला काहीच भेटलं नाही. त्याच्याने इकडून इकडून इकडे आलोय आणि फायनली इथं खजाना भेटलेला आहे आम्हाला. इथं चुलीचा होईल, फाटे आणायला परत फेरी सगळ्यांना जायला लागेल. काय करणार आता, इलाज नाही. आणि एका ही पण चांगली आहे काय, ही खालेली आहे पक्ष्यांनी. कधी या प्रकारची त्याच दगडाची चूल बनवलेली आहे. पहिले गोळा करायचा का मगून त्या जेवण याव ना. खूप दिवसाआधीचा प्लॅन होता आणि आज फायनली सक्सेस झालेला. काय भावा, काय वाटतं याच्याबद्दल दोन शब्द बोल.
सक्सेस झालाय.
आणि इकडे बघा 5 मिनिटात एवढे काढलेले आहेत आम्ही, फक्त 5 मिनिट में रस्सा बुस्सा. आणि ये अपना नंगा पुंगा दोस्त देखो कैसा फाटी लेकर आ रहा है. सगळे आणल्या का? इकडचा व्ह्यू पण एकदम खतरनाक आहे, एकदम मस्त वाटत आहे, गार गार. बघा हा बाय आपल्याला उडी घालून हा. आणि इकडचं एकदम मस्त पावसाळ्यात तर एकदम मस्त वाटत असेल इकडे. बघू शकता समोर हा आहे माथेरानचा डोंगर आणि माथेरानच्या जवळ आलोय. बापरे, एका जागी एवढे का बाबा?
हा.
यायला फुल आहे तिथं, फुल मजा येणार आहे. आणि बघा 5 मिनिटाची कमाल एवढी. याच्यावरूनच तुम्हाला समजत असेल इकडे साईडला पडलेल्या शिंप्यावरनं तिथं किती शिंपे असतील. आणि फुल फक्त एवढूशा पाण्यामध्ये हात घालायचा आहे आणि असं हे करायला लागतं, थोडीफार मेहनत. आणि अशा या प्रकारच्या असतात या शिंप्या. याला मधून एकदा तापवल्या की ह्या उघडून जातात आणि उघडून घेतल्यानंतर त्याच्या आतमध्ये असणारा गठ्ठा असतो एक, त्याची एकदम मस्त अशी भाजी लागते. फायनली आता आम्ही आग इकडे पेटवलेले आहे आणि पूर्ण डब्बा भरलेला आहे. हे फायनली उकडवायची प्रोसेस आमची. बघू शकता इकडून वावलेली आग.
काही मिनिटानंतर बघू याची उकडण्याची प्रोसेस पूर्ण होईल. इकडे तर फुल कसरत दिसत आहे, कारण आग पण नाही नीट पेटत. खूप टाइम जाणार आहे याच्यासाठी. पहिली फेरी झाल्यावर मग हळूहळू एकदम फास्ट काम होणार आहे, पण पहिलीच फेरी होत नाही अजून. नुसता धुरांडी इकडे उडतात आणि हा फुल मेहनत घेता इकडं. अरे रडायला लागलाय हे बघा.
फायनल हे बघा आमचं झालेलं आहे आणि या पूर्ण अशा जास्त तापवल्यामुळे आपोआप उघडल्यात. हे बघू शकता, एखादी फुल गरम आहे आणि हा आहे त्याचा खाण्यासाठी याचा वापर करणार. तर हा आहे आपला काय बोलतात याला रे, गठुंगा.
इकडे आता आपला ओतायची तयारी. इकडे अमूल माचो देखो आणि इकडे कर पलटी, टांगा पलटी, घोडवारी फरार. बापरे, हो बघू शकता वाफा बिफा बाहेर येतात. आणि हा खजाना, हे आहेत याचे गट्टे.
बुजल्या वास घे.
वास तो बहुत डेंजर आ रहा है एकदम वैस वैस.
यावा यावा.
आणि हे याच्या आहेत गठुंगे हे या अये.
हो, त्या साईडला
आणि यार इकडे पाणी, गरम गरम पाणी एक झालं.
इकडे वाटत साईडला
आणि आता इकडे दुसऱ्याची तयारी. इकडे स्पायडरमॅन की चड्डी देख सकते हो.
चड्डी दे चड्डी.
उचला उचल गाडा, डायरेक्ट उचल गाडा केलेला आहे. आणि हे ये साईडनं
थांब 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 थांब. डायरेक्ट भरला.
दुसरा दुसरा दुसरी पार्टी झाली दुसरी.
एवढ्याच नेताना ती नाही आले.
चल टाक परत. आता फायनली डब्बा तर तापलेला, आता काय जास्त टेन्शन नाही, पटापट होईल आपलं काम. आणि इकडे निसर्गाचा अनुभव, बापरे काय पाण्याचं वातावरण दिसत आहे इकडे, ढगाळ एकदम
पाण्याच्या इकडून पळायला होते होते गटून का काढायचं होते बाट आपली बाटली आहे ना ती
व्ह्यू तर वाव. पाणी यायच्या आत आम्हाला हे गटुंगे आणि हे पूर्ण, आणि परत तिकडे पण गोळा केले फुल फुल, आणि तिकडे तर फुल धिंगाणे केलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी.
पिशी ती ती आणू गटून ठेवा.
लोक स्पेशल याच्यासाठीच येतात, हे बघू शकतो तिकडे समोर. चला परत तयारीला लागू. इकडे असा तिसरी फेरी ही आपली, एवढ्या काढल्या तिसऱ्या फेरीमध्ये, याच्यामध्ये भरूया. चल नको
अरे त्याच्यात मग ते कसं आहे होय?
मग ते बाजूला इथं चिखलामधून काढल्यात म्हणून ते धुवायला लागतील, ते पूर्ण वाट लागणार आहे. इकडे असे बोलत आहेत.
इकडं फुल भांडणं झालेले आहे. इथं ते समोर दिसतात, ही दोन लोक आहेत. ते काय एक जण मरायला आलाय असं बोलतोय, आवाज येतोय इकडं.
पण आम्ही वाचवायला नाही जाणार.
हम नहीं उसको बचाएंगे क्योंकि हम भी मरने वाले हैं.
शिंपी तर महागात पडलेल्या दिसतात मला. हे बघू शकता, डायरेक्ट फुल ब्लिडिंग, रक्त येतंय, पूर्ण कापलंय त्याच्याने. बहुत महंगा पडा रे काम.
इकडे या दिन्या करतो आपलं काम आणि आम्ही आता काढायचं काम करतो दोघं जण. पाय तर कापून झाले माझ्या, फुल लागलंय माझ्या. इकडे गरम गरम पाणी आहे.
आणि ही पिशवी आहे ठेवण्यासाठी, ठेवण्यासाठी. अरे बराच गरम आहे. गरमा गरम, गरमा गरम. चलो ये फेंक देते. सबका रिकॉर्ड तुटने वाला है यहाँ पर.
बापरे, सगळ्यात मोठा गठुंगा भेटलाय. बघू शकता गठुंगा. इकडे फुल कसरत चाललेली आहे इकडे. अमोल माचू बडे आराम से. जेवढी आग पेटवतो तेवढी वाऱ्याच्या सहाय्याने ती तिकडे चालली अशी. आणि फुल डेंजर हालत होत चालले. काय करू कळत ना आता. शिंप्या तर डायरेक्ट इथना एवढ्याच आम्ही काम तमाम केलेलं आहे. आणि इकडे अजून या काढलेले आहेत. याच्यामध्ये एवढे सगळे त्याचे गठुंगे गोळा केलेले आहेत, गठुंगे.
इकडे तापतच नाही.
जटलिंदर झाले गाडी, जटलिंदर. वाऱ्यामुळे फुल कसरत झाले, त्याच्यामुळे ही निंजा वापरलेली आहे आता. साईडने डायरेक्ट मोठ्या मोठ्या पाट्या लावल्यात. पाट्या पण संपत आल्यात. अजून तिकडे बऱ्याचशा पडल्यात आमच्या त्या बघा. आणि तिकडे त्याच्या पुढं पण आहेत. पण काय काय नाही करू शकत वाऱ्यामुळं. फुल वाकडी तिकडी आग होत आहे. आगीचा वाकडा तिकडा झोत आणि त्याच्यात होणारे आमच्या शिंप्या. हा क्या बात है. हे देखो वारा, वाऱ्याच्या लाटा टरन टर टम टर टर टम जात आहेत.
आता फुल निंजा मारले भारी. बघू आता काय होतंय. याच्यामधून तर वाफा बाहेर निघतात या शिंप्यामधून.
आलो होतो ना.
सावधानतेने राहा, कधी पण पलटी टांगा पलटी होऊ शकतो, कारण एवढ्या तर काढलेले आम्ही आता फेकू शकत नाही, त्याच्यामुळे काही ना काही निंजा करून ते आम्हाला बनवाव्याच लागतील. आलोय नदीत पोवायला, बुडके बुडके एक मस्त. पाणी पाणी पाणी. पाणीच पाणी फुल. के डोल्यातनं पाणी आ गया. स्वामी जगन्नाथ जगन्नाथ, डोल्याने पाणी आ गया. बघा इकडं फुल वारा, फुल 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 वारा. स्वामी जगन्नाथ, डोळ्यातनं पाणी आ गया. इनके डोले पूरा पानी निकल रहा है. ये रहा घाटलने की निंजा. घाट दगडी ना चोरल्या. घाटलने का मतलब नीचे वाला शिंपी ऊपर आना आणि ऊपर वाला शिंपी नीचे ले जाना, यही बोलते हैं इसको घाटलना. अरे यार बहुत उकड़ा आ रहा है इसको, उकड़ा उकड़ा देखो ये उकड़ा बहुत देर से. अच्छा फुल उकड़ा आला रे. अच्छा आता
ओ बाई उकरा.
आता जळतील का काही बघा, पेटन होता. आता फुल काम 25 झाला, हे बघू शकता इकडं.
इकडे राहू दे पडीला बिडला.
पण आगीपासून सावधान, डबा पडला तर कोण जिम्मेदारी घ्यायचं नाही तर. हे रहा घाटलने की निंजा.
ये क्या हो गया?
<laughs> ये क्या हुआ, डोल्यात न पाणी आ गया. अरे फेस आ रहा है, बाप रे. इकडे अरे भिजवून आणलंय आता.
ये लवकर.
दो आदमी इसको उछलेंगे ऊपर से ही.
गॅस कर पडलं.
डोळ्यात ना पाणी आ गया काय? बेस धरा नाही डायरेक्ट होत्या मारा रो. इकडे निंजा डायरेक्ट अलग ही कर रहे, अलग ही चालले, पण सक्सेस होते का? हाँ, निंजा हो रही है, जा रहे हैं लोग और इसको अभी मारा पलटी. पळ पळ पायकड पाय की तरफ आ गए. गरम गरम पाणी. पद्या अकबार पद्या आया यान काय केला सब आउट साइड में. चल आता दुसऱ्या त्या भरतो पटापट. बहुत जल्दी है अपन को अभी डब्बा भरेंगे डब्बा. आता फुल वाट लागली. हा लास्ट शो आहे आमचा, पण इकडे फाट्या पण संपलेल्या आहेत आणि एवढ्याच फाट्यामध्ये काम चालवायचं, उकळा आणायचं आहे. जोर का झटका है जोरों से लगा लगा. अंगुल माचो इधर बैठा देखो. मस्त मजा ले रहा है, मजा ले रहा है और डुब के फुल मजा घेतोय. आणि टार्गेट हाच आहे आमचा, शेवटचा टार्गेट आहे. काढशील का बाबा एवढे एकटा? चालेल, ठीक है, चला. मैं जा रहा हूँ अभी नहाने के लिए. ये बंदा भी नहा रहा है, दिख रहा होगा. वातावरण तर एकदम खतरनाक खतरनाक झालंय. बापरे, तबाही वाला वातावरण. डायरेक्ट डोंगरातनं ढग आलेत बाहेर. डोळ्यातनं पाणी आ गया ऐसा. इसका तो गिमचा खिल गया, डोळ्यातनं पाणी आ गया. काय र पॅकअप झालेला ना, आता आम्ही चाललोय घरी. बघ बाबा, दाखव आपल्याला किती भेटलेत. बस आम्ही याच्यामध्ये उकडून घेतलेल्या आहेत शिंप्या. बापरे, मजबूत आहे. हा पोटळा आहे तो पूर्ण भरलेला आहे आणि फुल जड आहे. उद्या बाईने केले आपली गाडी चालू आणि चला जाऊया आता आपण घरच्या प्रवासाला. फुल मजा आली, फुल वेगळाच अनुभव होता नवीनच. ते.